चला मित्रांनो, आत्ता आम्ही आलोय visapur किल्ल्यावर आणि आम्हाला आल्या आल्याच इथं पुढं बघा दोन मोठ्या तोफा बघायला भेटले त्या, म्हणजे एक बारकी आहे आणि एक ही मोठी आहे बघा, किती मोठी आहे बघा. नाही म्हटला तर जवळपास दहा फुटाची आहे बघा, जवळपास दहा दहा ते अकरा फुटाची. आणि ती बघून आता आम्ही निघालो बघा इकडं पुढं, तुम्ही बघू शकता. काय म्हणालास? तुम्ही बघू शकता मित्रांनो. कुठं आहे बघू? ए भाई ओक गुलाबी पांढरी घे घे भावा घे. आणि तिथं पिवळी फुलं तुम्ही बघू शकता भावांनो.
इथे होते, इथं चार होते, पण इथं चार गप्पा इथे.
खोल्या चार दिसते त्या डोरेश आहे का नाही?
हा,
ओके.
इथं कुठंतरी यज्ञ वगैरे असेल रे, आणि त्या यज्ञाचं जे काय भस्म
आणि
मला काय वाटतं ही जी घर आहेत ना तिथं राहत असणार आहेत, इथनं पुढे मंदिर वगैरे इथं काहीतरी असं असू शकतं.
आणि बाजार वगैरे पण
चला मित्रांनो, ट्रेन तुम्ही बघू शकता आता इथं. आम्ही किती लांब आहे बघा तुम्ही. आणि आम्ही चालत कुठून आलोय, पाक त्या डोंगराच्या तिकडून असं त्या गावात आलो. इथं जी गाव दिसते का तुम्हाला, त्या गावात आलो. आणि त्या गावातनं इकडून असं फिरून इकडून असं हे असं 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 वर आलो आणि तिथनं आणि आता तिथनं इकडं आलोय. आहे का नाही बता भाई साहब, कसलं खतरनाक.
हम्म. आणि या ह्याच्यात ना आलोय आपण खिंडीत फिरत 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 फिरत. पहिले तूच बघ की बाबा, आपण तिथं थांबलेलो काय, तिथं आब्या झोपलेला ती जागा, ती लालग दिसतंय का तेवढं मोकळं, आब्या झोपलेली ती जागा रे.
हम्म. हम्म.
आपण सगळी खाली बस पहिला ज्यातनं काढलेत का नाही दगड, त्या जागा कुठं कुठं आहे माहितीये का?
हा,
प्रत्येक किल्ल्यावर आहे का नाही?
पाणी बिण्याच्या जी साठ होतं ते.
हा हा टाकी दिसतात का नाही, ती जिथं खोदलेलं असतं ना खडक, ती टाक आणि जी बांधलं तो तट अशी सेट आहे बरोबर.
हम्म हम्म
एक अशी कसली मोठी मोठी एक जागा आणि त्यांच्याकडे
तो जो आत आता आपण रूम गेलो, ती रूम एवढी मोठी, ते दगड फोडायला आयुष्य
सुरेश कसं फोडला असेल बाबा?
दहा जण जरी आता आत्ताच्या टायमिंगला हातोडा बितोडा घेऊन ती ड्रिल बिल गिडली ना तरी त्याच नाही म्हटलं तर महिना जाईल, एक महिना जाईल एक खोली काढायला ती हा ना उतारल्या बघायला गोंटा असा गोडगोंटा टाईप आहे मोठ्या मोठे.
नाही बाबा. आणि ती केवढा बघितलंस का? ती तिथं दिसतंय का नाही बाबा अख्ख? हा चलो गाय बघितलं.
आम्हाला इथे येणार होय. ती खाली पोरं शिट्ट्या मारायला लागलं डबल आता. आलो आलो एक मिनिट.
काय म्हटलं?
खोट खोट बोलायचं नाही.
आउटसाइड फाउंडेशन आहे, इनसाइड फाउंडेशन दिसणार नाही, वरचा आउटसाइड फाउंडेशन दिसतो. तुम्हाला ना बाराचा तरी सातशे रुपयाचं प्रॉफिट.
मर काय बी होऊ दे, पण जिरते कसली बघा, जिरते त्यांचा रोजचा रोडाचे बघितलं म्हणले वीस मिनिट लागते म्हणले आम्हाला फक्त गड गडवर चढायला.
आपण दोन तासात
माथ्याला माथ्या चौघ का पाच जणांची जास्त
हा हे दुःख बघायला का इकडे काहीतरी डोरेशला दिसले आणि महेशला लका दगडातल्या का डोरेश बघ कसं. हा
दत्तवाक्षी एवढा उशीर का झाला?
चल
एवढं भारी फुल आहे का नाही?
भावा दुःख बघ तिकडं. आणि हे बघ, ए हे बाहुबलीतल्या पिक्चरागत वाटते मला भावा.
एवढं अनरिअल वाटतात की नाही?
मगर आहे का बघू चला.
हम्म लाकूड आहे, लाकूड आहे,
ती वरचं डॉट एकदम अनरिअल वाटतात की नाही?
हा मग
लाकूड आहे रे.
हे थांब, ती फुल कुठलं आहे बघू.
पायऱ्या चढून आल्या, पाय पायऱ्यावर निशाण होतं माहिती आहे का मगरी.
एक विरेला घालते ती ती आहे का?
चला खाली चला मंडळी. माऊली पुढे घ्या, माऊली पुढे घ्या, चला माऊली पुढे चला, पुढे चला माऊली.
आता मुजत आले.
हम्म अंगठं दुखायला लागलं रे. हे कसलं फुल गावले बघा आम्हाला. थांबा फोटो काढूया. भाई धुकं बघा, धुकं दिसते का नाही मला जरा सांगा. दिसते की लागा ते काय धुकं.
पण आल्यानंतर सिनेरिओ क्रिएट होतो. तोरण्यावर बी तसंच झालं.
हम्म
हा
संध्याकाळचं कसं काय निघतील?
लय भावा
तुझा सूप काय जेवण होईल इकडे.
एक नंबर मध्ये.
तर बघू शकता मित्रांनो, आता आम्ही महादेव मंदिराजवळ आलेलो आहे.
पत्या स्तंभ दिवं लावायसाठीच ठेवत होते ना, असे दिवं त्याला हे करायचे दीपमाळसाठी.
हा दीपमाळ
बघू शकता मित्रांनो, आम्ही अशा ठिकाणी आलोय जिथनं आम्हाला जाऊ असं वाटणं झालंय. आहे का नाही? जाऊ असं वाटत नाही हा?
मला संकेत देते तुम्ही एकदा बनवा म्हणून.
इथं बघा मित्रांनो, अरे कसलं क्या होय बाबा, पाण्याची सोय बघ की कसली महाराजांनी केली असेल तेव्हा. आणि हे इकडं विल्ड बीस्ट बघू शकता तुम्ही. This is not timepass bro.
हा, I am enjoying my life.
बघू शकता मित्रांनो जरा.
तिघं बी असं करा. अरे तुम्ही दिसत नाही पण हात वर केलेला दिसतंय.
आम्ही आता थांबलोय मित्रांनो एका ठिकाणी
दुसऱ्या
आणि यार राहू दे इथंच, इथंच राहू दे, इथंच राहू दे.
तळ तळ्यातलं मस्तपैकी पाणी.
आणि आम्ही आता इथं मॅगी बनवायला लागलोय. आम्ही हे बघू शकता तुम्ही, Good food good life वाली मॅगी.
Nestle good food good life.
पाणी गरम होत आहे,
Butane butane cylinder भावा.
रे रिलॅक्स होण्यासाठी सगळी पोरं अशी पाण्यात पाय सोडून बसले.
सिलेंडर ब्युटेनमध्ये आहे, सॉरी गॅसमध्ये, सॉरी सिलेंडरमध्ये ब्युटेन गॅस आहे.
ब्युटेन मध्ये सिलेंडर आहे
<laughs>
आणि त्यात गॅस आहे.
ओके, आणि आम्ही आता थांबलो इथं. हळूहळू मॅगी आता गरम झालेल्या पाण्यात जात आहे, बघू शकता तुम्ही. आणि आमची दोन खोंड तुम्ही बघायचे ते का, ती बघा तिकडं
तुला बघायचं काय?
दिसते ती का, दिसते ती का? पाण्यात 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 पाय टाकून बसले ती बघा.
दिसते दिसते.
ए हाय करा रे,
पाणी महिन्याला वाउचर आहे बाबा. अशा पद्धतीने
मसाला पडलेला आहे वावरात.
अडीच हजार मधलं महिन्याला किती यूज करतो? मी यूज करत नाही, करतो किराणा भरतो.
तुझा तो भंगारपणाच बंद करतो एका मिनिटात.
तर मित्रांनो आत्ताच आम्ही मॅगी खाली आणि तिथून आता आम्ही त्या पाण्याच्या ठिकाणापासून जरासं पुढं आलोय किल्ला एक्सप्लोअर करायला. तुम्ही बघू शकता आम्ही आता इकडून आलोय आणि आता आम्ही निघालोय ह्या दिशेला. किल्ल्याची तटबंदी बघत बघत आम्ही आता निघालोय. भावा तुंग गेला धुक्यात.
खेकडं पकडायची टेक्निक गावलेली आहे आपल्याला.
ऑक्सिजन लेवल बघ भावा. पाशा भाई, ऑक्सिजन लेवल इथं जास्त असते का कमी होत्या? जसं जसं अल्टिट्यूड वाढेल तशी कमी होते.
कमी होते.
याला चक्कर मारून पलीकडे जायचं फक्त. आला लोहगड.
चलो डेव्हिल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आत्ता किल्ल्यावर असलं भारी वारं सुटलेलं आहे की इथंच थांबूच वाटतंय, इथनं जाऊसच वाटेना आता, असा विषय. आणि ही तुम्ही तटबंदी पूर्ण जी किल्ल्याची आहे ती बघू शकता. आणि इथनं आता इकडचा मागचा जो किल्ला आहे सगळा तो आता पूर्ण धुक्यात गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. मी पहिल्यांदाच बघायला लागलो, हे काय आहे मलाच कळेना. आणि आम्ही आता धुक्यात आहे, धुक्यात, पूर्ण पूर्ण धुक्यात, मागं पुढं काय दिसत नाही,
फुल रेंज आहे.
विजिबिलिटी झिरो होत आहे हळूहळू. पण जी धुका आहे ती आपल्या अंगाला जेव्हा लागते तेव्हा असलं भारी वाटतंय ना, जे आपण शब्दात व्यक्त नाही करू शकत. भारी, बेस्ट, एक नंबर. पुढं आता मी कॅमेरा स्विच करतो, फ्रंट कॅमेरा ऑन करतो, तुम्ही फक्त बघा, बघा फक्त बाई बघा, असलं खतरनाक. तुम्ही बघू शकता, तुम्ही आता धुक्यातला व्ह्यू बघू शकता तुम्ही, ऑल ओव्हर सगळीकडे धुकेच धुके, धुके धुके. बरेश बाबा इकडे की मला सांग की बाबा, किल्ला visapur किल्ल्यावर येऊन तुला कसं वाटतंय बाबा?
खरं सांगायचं म्हटलं तर visapurला ना एक प्रॉपर ट्रॅक बघा.
हम्म. हा
तीन चार ट्रॅक आहे ती. आम्ही वेगळ्या ट्रॅकनं गेलो होतो, आमची बरोबर जिरल्या <laughs> इथं किल्ल्यावरती येऊन, कारण आम्ही जवळपास ट्रॅक सात ते आठ किलोमीटरचा ट्रॅक केलाय नुसता चढायसाठी.
हा <laughs> हा
हा, आणि आता आम्ही एका ठिकाणी अजून एक ट्रॅक बघितला तर तो फक्त एक ते दीड किलोमीटरचा ट्रॅक आहे.
हम्म.
त्या ट्रॅकनं आलं की वरती किल्ल्याचा आपण एन्जॉय करता येतोय वगैरे. आमच्यासारखं जर सात आठ किलोमीटर तिकडं फापलत आलं, तिकडनं ना धड एन्जॉय होत नाही ना का इंटरेस्ट राहत नाही वरती येऊन बघण्याचा, व्ह्यू बघण्याचा वगैरे.
हा
त्यामुळे कृपया आ- आला ना तिथल्या प्रॉपर माणसांना विचारा की दोन तीन ट्रॅक कोणत्या साईडला आहेत वगैरे ते, आणि मगच या विचारून.
हम्म. इतना भी सच नहीं बोलना था रे भाई साहब.
Sorry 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 bro, sorry bro, sorry.
Sorry sorry bro.
ए पता हे विंचूकडे बघ की अबे मागं.
आम्ही ह्याला ह्याला म्हणतात नॅचरल ए सी. थंडगार हवा इथून आतमध्ये येते आणि मी त्या थंडगार हवेचा आस्वाद घेत आहे. आहाहा. मस्त, एक नंबर. चला आता जाऊया पुढे. आता महेश म्हणतोय थांब आणि व्हिडिओ करायचा आहे, तर महेशच्या डोक्यात एक एक कल्पना आलेली आहे, तर बघूया महेश काय म्हणतोय. महेश या तुम्ही या. तर मित्रांनो बघू शकता आपण आता
ए राख्या
हो या ठिकाणी पोचलोय आणि चुन्याचं गाणं आपण बघायला जाणारच आहोत, काय विषय नाही.
चुन्याचा गाणा, चुन्याचा गाणं आहे शैलेश.
त्याआधी आपण हे बघूया. ही बघा कसलं खतरनाक दिसते
विंचूकडा दिसते का वर?
विंचूकडा, सरळ सरळ दिसते बघा.
प्रॉपर नागाची कातणी हो. हे जे टाकाय ती जातच आहे, जातच आहे, त्याला घोडच लावणार की त्याला घोड.
जा.
बॅकग्राऊंड टाकायचं. एक आडकी एकांत, एक बाकी एकांत, एक एक एकटा एकटाच विसरण्यासाठी
<laughs>
माणूस विसरण्या.
हम्म हम्म
मंदिरापासून वर ते ते आहे.
बघ, मंदिरापासून लेफ्ट साईडला एक डोंगर होता छोटासा, ठीक आहे, तिथं ते मंदिर होतं.
हम्म हम्म हा
मंदिरापासून वर आल्या आल्या राईट
त्याच्यावर ते गाया बिया नाचत होत्या.
हा हा हा
साईडला एक छोटस टंगूळ होतं का ते हिवाला.
अरे ते गाया बिया नाचत होत्या ना.
ओके. सगळा किल्ला आता एक्सप्लोर झालेला आहे आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला अजून लागलेलो नाही, पण जाऊ शकतो आता थोड्या वेळात. मॅगी खाऊन आम्ही आता निघणार आहे, जास्त वेळ आता न न थांबता. ओके. आणि पाण्याची टाकी आपल्याला इथे जास्त प्रमाणात बघायला भेटली ती आहे का ना डेव्हिल? इथे एक पुन्हा एकदा आपल्याला मोठं असं पाण्याचं टाकं बघायला भेटते.
तुम्ही इथं गया बघा भावांनो. न म्हटलं बरेच दिवस झाले कुठं फिराय नाही काय नाही, आता जरा बरं वाटतंय ना.
हम्म, जरा मोकळं मोकळं वाटायला, मोकळं वातावरण झालं.
हम्म चला. तर तुम्ही मग आता मित्रांनो बघू शकता Visapur किल्ल्यावरचा आम्ही आता हे I hope धान्य कोठार आहे, बरोबर असं तरी वाटतंय आम्हाला. खूप मोठं आहे, बघू शकता तुम्ही. चला पुढे जाऊया. ओके, हे आपण विरुद्ध दिशेला निघालो ना, पण वर एक काहीतरी आहे रे तिथं. होय रे डोरेश, काय आहे वर तिथं गेला होतास नक्की का? अरे मग दगड सगळीकडेच असत्यात.
त्याला विसावं बाबा.
ए गवा गवा रेडा बाबा. चला मित्रांनो, आता आमचा डोरेश थोडासा तापेश कार्यक्रम आहे आणि आता आम्ही जात आहे वरती. चलो, हे बघा इथं चमचे टाकली, लाजच नाही त्या अंड्याला घेऊन जायचं भावा सगळं आहे का नाही डेव्हिल भावा?
येस.
ए इथंच आहे की रे, एवढं बी वर नाही. बघू शकता मित्रांनो, आता आपण आणखीन एका ठिकाणी आलेलो आहे. हो, जी बघूया आपण. चला चलो डेव्हिल.
तर आता मॅगी कुठवर आल्या?
कुठून आला? टोपापर्यंतच आहे, ते का तोंडापर्यंत जायना झाली.
तो <laughs> मॅगी कुठे येत नाही, हमें मॅगी के पास जाना पड़ता है. छाते के नीचे क्या है, छाते के नीचे. मित्रांनो मॅगी मॅगी आता आपली तयार आहे आणि आम्ही आता खायला सुरुवात करत आहे. कोंड उठलेली आहेत, वाघ झोपलेला उठवायला लागतोय, वाघा उठ. आणि आता आम्ही खायला चालू करणार आहे. आणि अं, होळकर साहेबांचं एक वाक्य होऊन जाऊ द्या. हा,
पोटासाठी कामे करायला लागतात. दन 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 कामे करायला लागतात. दन दन.
दनदन कामे करावी लागतात, दनदन. चला खाऊया मॅगी आणि निघूया. आणि इकडे व्हिडिओ कॉल चालू आहे.
चल.
वाचा.